नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं SD एम्पायरमध्ये. तर तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार योजनेतील आपल्याला हे आपल्या महाराष्ट्रामधील ही योजना सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र कामगार व इतर बांधकाम योजनेसाठी आपल्याला मुलांसाठी शिष्यवृत्ती हा एक लाभ आपल्याला मिळणार आहे आता. तर हा लाभ आपल्याला घेण्यासाठी याचा अर्ज कसा भरायचा आहे मी तुम्हाला सर्व डिटेल्स माहितीप्रमाणे सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर मेन म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण योजना जी आहे <coughs> याच्यामध्ये जर तुम्हाला भांडे पेटी मिळालेले असतील व याच्यामध्ये तुम्हाला जर आपली शिष्यवृत्ती मिळण्यासाठी प्रयत्न करत असाल तर मित्रांनो तुम्ही खऱ्या वेळ चांगल्या व्हिडिओवरती क्लिक केला आहे तर मी तुम्हाला हे सर्व माहिती सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम आपल्याला contribution water apply online for claim असं इथं एक आपल्याला दिसून येईल आणि इथं क्लिक करायचं आहे मित्रांनो. आपल्याला इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपला ॲक्शन क्रमांक म्हणजेच न्यू क्लेम आहे का अपडेट आहे हे सर्व माहिती आपल्याला इथं द्यायची आहे. नंतर आपल्याला इथं प्रोसेस टू फॉर्मवरती क्लिक करून आपल्याला इथं इंटर OTP करायचं आहे आणि व्हॅलिड OTPसाठी आपल्याला क्लिक करून आपला फॉर्म इथं ओपन होईल मित्रांनो. हे फॉर्म ओपन झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की इथे मी सारं ब्लर करत आहे कारण ते प्रायव्हसी असते थोडीफार. पण मित्रांनो तुम्ही इथं जर करायचं असेल तर तुम्हाला इथंच दिसून येतं की नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह आहे का कोणती ब्लॉक झालेला आहे अकाउंट आपलं सर्व इथं दिसते. शैक्षणिक पात्रता, नाव, पतीचे नाव, पहिले नाव, जन्मतारीख, वय हे सर्व कॅटेगरी येते इथं. आता आपल्याला दिलं आहे ओ योजना श्रेणी निवडा. तर इथं योजना श्रेणी निवडताना आपल्याला इथं फायनान्शियल वर्ल्ड वाईड पहिलंच आपल्याला की इथं क्लिक करायचं आहे आणि इथं योजना निवडा. इथं योजनेसाठी आपल्याला तुम्ही सांगू इच्छितो की मी आपल्याला याच्यावरती पहिल्याच याच्यावरती क्लिक करून खाली जरा स्क्रोल करायचं आहे आणि याच्यावरती सर्टिफिकेट ऑफ 75% अटेंडन्स म्हणजे तुमच्या कॉलेजमध्ये 75% अटेंडन्स असलेली तुमची एक फाईल लागणार आहे मित्रांनो आणि ते तुम्ही इथं चूज करायचे आहे. आणि तुम्ही कितवीला असं आहेत म्हणजेच पहिली, दुसरी, तिसरी कितवीला आहात हे सर्व तुम्हाला इथं दिसून येईल मित्रांनो. इथं certificate of 75 attendance provide academic year म्हणजे तुम्हाला इथं 75% हजेरी तुमची भरायला लागणार आहे मित्रांनो. आणि हीच जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या शाळेमध्ये मिळून जातं. आणि नंतर इथं बोनाफाईड सर्टिफिकेटसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. पुन्हा पाल्याचे आधार कार्ड, शिक्षण पत्रिका म्हणजेच राशन कार्ड, शिधापत्रिका म्हणजेच मित्रांनो राशन कार्ड आपल्याला याच्यावरती मिळणार आहे. तुम्ही एवढंच जर बघितलं ना तर इथं खाली आपल्याला आहे ना आपल्याला डॉक्युमेंट व्हेरीफाईडवरती पडताळणीसाठी आपल्याला वरील डॉक्युमेंट पडताळणीसाठी टाकून द्यायचं आहेत मित्रांनो. आणि एवढं सर्व झाल्यानंतर तुम्हाला इथं डॉक्युमेंट व्हेरीफाईडवरती क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर do you verify documents म्हणून येस करायचं आहे मित्रांनो आपल्याला. आणि खाली यायचं आहे. इथं क्लिक टू लोड म्हणल्यानंतर आपल्याला इथं कामगार सुविधा केंद्राला भेट दिल्याची तारीख आपल्याला मित्रांनो इथं दर्ज करायची आहे. तुम्ही ज्या तारखेला तुम्ही बांधकाम कामगार शिष्यवृत्तीचा फॉर्म भरलेला आहे त्याची दिनांक तुम्ही टाकू शकता मित्रांनो. आणि हे सर्व टाकल्यानंतर आपण टाकून घेऊ. नंतर आपल्याला इथं उपरोक्त मी सादर केलेल्या सर्व माहिती खरी असूनसुद्धा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ वेट करायचा आहे आणि हा वेट केल्यानंतर आपल्याला काही असा इंटरफेस दिसून येतो. तर सर्वप्रथम आपल्याला क्रोमवरची वेबसाईट पाहिजे मित्रांनो. तर त्या वेबसाईटचं नाव आहे आपलं बांधकाम कामगार योजना इथं करायचं आहे आणि इथं प्रिंट ॲप्लिकेशन लेटर, हे ॲप्लिकेशन लेटर आपल्याला प्रिंट करायचं आहे आणि हा जो लेटर आहे तो तुम्हाला घेऊन आपल्या बांधकाम शिष्यवृत्तीसाठी जो लातूर म्हणजेच आपल्या जिल्ह्यात किंवा आपल्या तालुक्याच्या एका ऑफिसला नेऊन आपल्याला सबमिट करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.